काम करतो, तुम्ही पण काम करा.
ऑडिओ ऑन आहे का?
काम करू द्या.
हे झालंय का?
हा, झालं. Okay roll.
राज्यभर तुम्ही अनेक शिवसैनिकांच्या भेटी घेताय, काय नवीन समीकरण तयार करतायत का जुन्यांना घेऊन?
जुने तर महत्वाचे असतात, यांनी खऱ्या अर्थानं संघटनेचा पाया रचलेला आहे.
आता शांत दिसेना.
त्यामुळे अशा शिवसैनिकांनी भेटलं पाहिजे. म्हणजे आज ते कामात कमी किंवा जास्त असू शकते, परंतु जे काही संघटन शिवसेना सातत्यानं गती प्रगतीमध्ये खऱ्या अर्थानं या शिवसैनिकांनी जे परिश्रम केले त्याच्या बळावर असे ज्येष्ठ शिवसैनिकांच्या गाठीभेटी मी घेत असतो.
दिलू थोडंच मागो.
आज पुण्यामध्ये जे आमचे पारिखजी आहेत, शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत पुण्याचे, ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, पुणे 50 वर्षापासून काम करतात, ते सगळे जुने शिवसैनिक एकत्र भेटले आणि सगळ्या चर्चा केल्या.
अबे चालू केले का?
बाकी याच्यावरती काही याच्यावर शिवसेना एक कुटुंब म्हणून काम करतो आणि अशा पद्धतीनं कुटुंबात गाठी भेटली.
ब्लिंक करते. तुम्ही जुन्या शिवसैनिकांशी मोठ बांधण्याचा प्रयत्न करताय, पण एक खरंच जुने शिवसैनिक आहेत ज्यांचं नाव राणे आहे. काल ना एका दहीहंडीत बोलताना राम कदमांनी असं सांगितलं होतं की बांद्र्याचे काही लोक आहेत जे राणेंना भीतात. राणेंनी त्याच्यावर नाव न घेता टीका केली की मला माहिती नाही कोण भीतं, पण तिथले बरेच लोक मला भीतात, किंवा राम कदमांना विचारा, नावं सांगतील.
कोण राणे?
जुने शिवसैनिक आहेत ना,
कोणते राणे? खूप आहेत. कोणते राणे?
नारायण राणे.
नारायण राणे आता थोडी आहे, ज्यांनी स्वतःचा पक्ष ज्यांना गुंडाळून ठेवावा लागला ते शिवसैनिक कसे असतील आता? ज्यांनी स्वतः पक्ष स्थापन केला होता, त्यांचा पक्ष त्यांनी विसर्जित केला, ते लोक कसले शिवसैनिक आहेत आता? हे लोक तर आता भारतीय जनता पार्टीची गुलामी करण्यासाठी गेले, यांना शिवसैनिक कसं म्हणता येईल? हे गुलामी करतात. मोदी, शहा, इतर राज्यामध्ये फडणवीस यांची गुलामी करतात. हे गुलाम आहेत, कारण यांच्याविषयी फडणवीस वगैरे काय काय बोललेले सभागृहातले ते भाषण आहे का? ते गुलामी लोक, गुलाम लोक आहेत, हे काय शिवसैनिक थोडी आहे?
राज्यात लाडकी बहीण नंतर लाडकी सून योजना आणण्याचा नवीन प्रस्ताव आहे राज्य सरकारकडे. खरं तर लाडक्या बहिणीचा फटका तुम्हाला जास्त बसला निवडणुकीत. आता स्थानिक स्वराज्यामध्ये त्या सुनेचा बसण्याची शक्यता आहे, कसं बघताय?
मला असं वाटतं लाडक्या बहिणी किती कमी झाल्या हे जरा बघितलं का? निवडणुकीपुरती लाडकी बहीण आणि या राज्यातल्या बहिणीवर अन्याय अत्याचार करणं ही लाडकी बहीण यांना लखला. परंतु किती लाडक्या बहिणी इलेक्शन झाले आल्या 9 लाख कमी झाले, आता 26 लाख कमी करायचे आहे. आणि मंत्री राजरोसपणे म्हणतात की लाडकी बहीण योजनेमुळे राज्याचा विकास खुंटलेला आहे. आणि मग ही तरी लाडकी बहीण लाडकी बहीण आपण म्हणतो. मला असं वाटतं इलेक्शनच्या संदर्भात हे फंडे आहेत, एका वेळेस लोक बोलत असतात, नेहमी नेहमी अशा योजनेला लोक बोलत नसतात असं मला तरी वाटतं.
बच्चू कडू आज म्हणलेले आहे की त्यांना जे 10,000 मतं मिळणार होते ते गायब करण्याचा त्यांनी ऑफर होती, असं त्यांनी गौप्यस्फोट केलेलं.
हे बघा, आज देशामध्ये या विषयावर चर्चा होते.
की मतचोरीचा प्रकार हा गावोगाव झालेला आहे. आता हरियाणातल्या एका सरपंचाचं उदाहरण तर सगळ्या भारतासमोर आलेलं आहे की याला पडलेले मत दुसऱ्याला, म्हणजे मत चोरी कोणी केली होती? निवडणूक यंत्रणेतील अधिकाऱ्यांनी. आणि मग बच्चू कडू जे म्हणतात तेही सत्य आहे. आज गावगाव अशा पद्धतीनं कार्यकर्ते मतचोरीचे प्रकार समोर आणतात आणि माझ्या माहितीप्रमाणे आज राहुल गांधी मतचोरीच्या संदर्भात 16 दिवसाची यात्रा बिहारमध्ये करतायत आणि हा विषय एक अतिशय प्रभावीपणे जनतेसमोर आलाय. लोकशाही धोक्यात आणण्याचा हा प्रकार आहे. बच्चू कडू सारख्यांना पाडण्यासाठी भारतीय जनता पार्टीने अशा योजना, लोकसभेनंतर विधानसभेचे मतदान झालं, जे 5-5 वर्षात वाढलं नाही एवढं मतदान एवढं 3 महिन्यात वाढलं होतं आणि त्याच्यामुळं हे तर स्पष्ट झालेलं आहे की निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीचा बटीक बनलेला आहे.
मनोज जरांगे पुन्हा एकदा 29ला मोर्चा काढणार आहे मुंबईत, काय वाटतं?
अजून मला मोर्चाचं फक्त वर्तमानपत्रातून ऐकलेलं आहे, परंतु विषय जो आहे माझ्या माहितीप्रमाणे सुप्रीम कोर्टामध्ये आहे. त्यांनी मोर्चा काढावा, परंतु त्यांनीच गुलाल उधळला होता. एकनाथ शिंदे वाशीच्या नाक्यावर आले होते, गावोगाव आनंद उत्सव साजरा झाला होता. त्याचं काय झालं हा प्रश्न सगळ्यात आधी एकनाथ शिंदे असो देवेंद्रजींना विचारला पाहिजे.
पवारांनी नकार.
मुंबईमध्ये बेस्टसाठी आता प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड जे आहेत ते तुमच्या शिवसेनेविरुद्ध लढण्यासाठी भाजपाने उभे केलेले आहेत आणि ते म्हणतात की तुम्ही मराठी माणसाचा पुळका घेता, उद्धव ठाकरेचा खरा चेहरा जनतेसमोर आणण्यासाठी आम्ही लढतो.
खरं म्हणजे कसा असतो,
मराठी माणसं
म्हणजे इतक्या दिवसानं उद्धव साहेब, अजून तुम्हाला खरा चेहरा कळाला नाही का उद्धव साहेबांचा? उद्धव साहेब या मराठी माणसासाठीच नव्हे तर हिंदुत्वासाठी लढणारे नेतृत्व आहे. एवढी तुम्ही पक्षात गद्दारी केली, एवढे लोक फोडले, इड्या पिढ्या सगळ्या लावल्या, तरी उद्धव साहेब ताट मानेनं उभेच आहे. आणि बेस्टची निवडणूक लढत असताना सरकारची यंत्रणा वापरलं जातं. मी जी माहिती घेतली, कोविडच्या वेळेस कर्मचाऱ्यांना देण्यात येणारं अनुदान फक्त मतदार कर्मचाऱ्यांना मिळालं, फक्त मतदारांना बेस्टचे जे आहे पतपेढीचे पतसंस्थेचे, बाकीच्यांना मिळालेलं नाही. आता खोटी आश्वासनं जे डबेवाल्यांना दिलं ते आश्वासनं खोटी आश्वासनं बेसाठी बेस्ट विकण्याचा पूर्णपणे प्रयत्न भारतीय जनता पार्टी आता करते. बेस्ट मोडीत काढण्याचा भारतीय जनता पार्टी आता प्रयत्न करते. आणि प्रवीण दरेकर असो किंवा प्रसाद लाड, हे कोण आहेत? प्रसाद लाड हा मोठ्या मोठा कॉन्ट्रॅक्टर आहे. लेबर कॉन्ट्रॅक्ट महाराष्ट्रातले 5-25 हजार लोक त्याच्याकडे काम करतात. हा सरकारचा दलाल आहे. प्रवीण दरेकर यांच्यावर उद्धवजींचं सरकार असताना गुन्हा दाखल झाला होता. बँकेची यंत्रणा कशा पद्धतीनं मिसयूज करणं आणि प्रवीण दरेकर प्रसाद लाड हे का भारतीय जनता पार्टीचे नव भारतीय जनता पार्टीवाले अजून भारतीय जनता पार्टीचा ओरिजिनल एकही माणूस याच्यात बोललेला नाही, परंतु एक कोणी काही जरी बोललं तरी बेस्टची निवडणूक बेस्ट कर्मचारी सेना आणि त्याच्यात मनसे एकत्र मिळून लढते, याच्यात विजय प्राप्त करणार आहे. शिवसेना असो, आम्ही सगळे मराठी माणसासाठी झटतो, तसं हिंदुत्वासाठी सुद्धा काम करतो. आणि म्हणून उद्धवजींचा खरा चेहरा, अरे बेस्ट तुम्ही डुबवता या 3-4 वर्षात जर तुमचं धोरण बघितलं तर बेस्ट आताचं सरकार बुडवण्याला निघालेलं आहे. त्यांना खाजगी आता त्या कोणत्या स्काय फ्लो वगैरे एजन्सी तिथं काम करायला त्यांना आणायचे आहे.
काल पवार साहेब बोलले,
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असं म्हणतायत की काल दहीहंडी झाली, इथून पुढची दहीहंडी जी आहे मुंबई महापालिकेची किंवा इतर महापालिकांची तेच फोडतील आणि त्याच्यातलं लोणी जे आहे ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवतील.
लोणी कोणापर्यंत जातं या सरकारचं आत्ताच्या घडीला कळतंय. लोणी अदानीपर्यंत जातं, लोणी अंबानीपर्यंत जातं, लोणी मेगा इंजिनिअरिंग कंपनीकडे जातं. या पुण्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचाराचं बरबटलेली भारतीय जनता पार्टीने या पुण्याला लुटण्याचं काम केलंय. मुंबईमध्ये असंच काम चालू आहे. त्यामुळे लोणी तर तुमचे लोक भ्रष्टाचारात किती अडकलेले आहे सगळे लोक बघा, तुमच्या मंत्र्याच्या घरात मोठ्या मोठ्या पैशाच्या बॅगा सापडतात. हे लोणी कोण खातंय? तुमचे मंत्री बदल्यामध्ये भ्रष्टाचार करतात, हे लोणी कोण खातंय? तुमचे मंत्री औषधाच्या खरेदीत भ्रष्टाचार करतात, हे लोणी कोण खातंय? तुमच्या मंत्र्याचं 3,000 3,500 कोटीचं L&T ला द्यायच्या ऐवजी मेगा इंजिनियरला कॉन्ट्रॅक्ट देतात, हे लोणी कोण खातंय? आज मुंबईमध्ये रस्ते 2022 पासून रस्त्याचं काम सुरू केलं, परंतु कोणते रस्ते पूर्ण झाले नाही. या रस्त्यातलं लोणी कोण खातंय? आणि म्हणून या सगळ्या बोलण्याच्या गोष्टी आहे, याला जनता बोलत नाही.
पवार साहेब काल बोलले की मुंबईमध्ये मराठी माणूस दिसत नाहीये, 200 गिरण्या होत्या पण आता मराठी माणूस दिसत नाही, तिथं आता बिल्डिंग दिसत.
नाशिक पालकमंत्र्यावरून मोठा वाद.
कोण म्हणलं?
शरद पवार.
जे आहे ते आहे. गिरण्या बंद झाल्या संपानंतर, आणि आता त्या गिरण्याचं काय स्थिती आहे? आज ही गिरणी कामगारांचे मुलं छोट्या छोट्या घरासाठी भांडतायत, संघर्ष करतायत, त्यांना मुंबईच्या बाहेर हाकलण्याचा या सरकारचा प्रयत्न चालू आहे. शरद पवार साहेब म्हणले ते सत्य आहे.
पालकमंत्री पदावरून मोठा वाद या ठिकाणी दिसतोय.
सोशल मीडियाचा वापर केला जातो.
जरी झेंडावंदन झाला असला तरी नाशिकच बघितलं तर भुजबळ आणि गिरीश महाजनांमध्ये मोठा वाद दिसतोय.
नाशिकचा.
गिरीश महाजनांनी दावा केलाय की मीच नाशिकचा पालकमंत्री होणार.
ते पहा, भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, याच्यात छगन भुजबळ असो किंवा एकनाथ शिंदे असो किंवा भरत गोगावले यांच्या सेला कोणताही अर्थ नाहीये. भारतीय जनता पार्टीने इनडायरेक्टली कोण पालकमंत्री होणार हे ध्वजारोहण आज एकच ध्वजारोहण नाही झालं, 26 जानेवारीला झालं, 15 ऑगस्टला झालं, त्याच्या मागच्या महिन्यात वर्षात सुद्धा झालं, 1 मेला झालं. हे सगळं झालेलं असताना इकडे आदिती तटकरे, इकडे गिरीश महाजन, हा त्यांनी मान दिलेला आहे. याचाच अर्थ इनडायरेक्ट तेच पालकमंत्री हे भारतीय जनता पार्टीने प्रसिद्ध केलं. तेव्हा भुजबळ काय बोलतो त्याला कोणताही व्हॅल्यू नाही, भरत गोगावले काय म्हणतात त्याला बिलकुल व्हॅल्यू नाही, आणि एकनाथ शिंदे
शिंदेने
ते घोड्यावर बसून होते, त्यांना वाटलं की मलाच भेटेल, मलाच भेटेल.
काय बोलते
त्यांनी खूप सारे अनेकदा बोलले ते.
दिल्ली गाठली त्यांनी एकनाथ शिंदेना घेऊन.
काहीही होणार नाही. रुमाल घेऊन जादूटोना करत बसा.
बिहारच्या
शासकीय अधिकाऱ्यांनी सोशल मीडिया वापरला म्हणून एका तहसीलदारवर कारवाई करण्यात आली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी ती कारवाई केली आहे. शासकीय अधिकाऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली की मग त्यांचे वैयक्तिक अकाउंट सुद्धा वापरायचे नाहीत का? रेणापूरचे तहसीलदार आहेत.
मला असं वाटतं शासकीय अधिकाऱ्यांसाठी सोशल मीडिया संदर्भात माहिती देण्यासंदर्भात एक सर्व्हिस कोड आहे, त्याच्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी वागलं पाहिजे असं मला तरी वाटतं. मग तो तहसीलदार असेल नाही तर कलेक्टर असेल. आज कित्येक ठिकाणी कित्येक अधिकारी निर्णय सरकार घेत.